हॅलो एव्हरीवन, मी नरेंद्र कुचेकर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आपण syllogism ची सिरीज चालू केली. मी without pen and paper or without Venn diagram मी तुम्हाला syllogism शिकवतोय. त्यापैकी आज तुम्हाला सगळ्यात IMP जो काही पॉईंट आहे त्याच्यामध्ये ओनली आणि ओनली अ फ्यू ह्या दोन्ही कन्सेप्ट मी आज एक्सप्लेन करणार आहे. सो that हा पार्ट शेवटपर्यंत पहा. आणि त्याच्या आधी सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे की आधीचे जर पार्ट्स बघितले नसतील तर ते सगळ्यात पहिल्यांदा पहा, म्हणजे तुम्हाला हा जो कसा कंटेंट आलाय हा तुम्हाला कळायला इझी जाईल. ओके, आता सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ओनली. आता ओनली जेव्हा एखादी केस असते ओनली ARB, ह्याला आपण कसं कन्सिडर करतो? ऑल BRA. ठीक आहे, ह्याला आपण कन्सिडर करतो ऑल BRA. आणि सगळ्यात महत्वाचे लक्षात ठेवा की जेव्हा ओनली ARB येतं त्याचं फक्त जे रिलेशन असतं, जे सेकंड जो कंटेंटचं रिलेशन असतं ते फक्त आणि फक्त कोणाशी असतं? एची असतं. बाकी कुठल्याही स्टेटमेंटचं त्याचं रिलेशन लागत नाही. हा सगळ्यात IMP point आहे. म्हणजे सेकंड एलिमेंट म्हणजे काय, आपला जो बी आहे तो second element relation with only one, त्याचं रिलेशन फक्त आणि फक्त एशीच असतं. बाकी कुठलेही जे स्टेटमेंट असतात त्यांच्याशी रिलेशन लागत नाही. हा एक महत्वाचा पॉईंट आहे. कशासाठी? ओनलीसाठी. त्याच्यानंतर only a few. Only a few मध्ये लक्षात ठेवा, जेव्हा जे statement only a few ARB, only a few ARB, ह्याला आपण दोन स्टेटमेंट मध्ये कन्सिडर करणार आहोत. ह्याला दोन्ही स्टेटमेंट मध्ये आपण काय करणार आहोत? कन्सिडर करणार. म्हणजे एकतर आपण त्याच्यामध्ये समचं घेऊयात आणि दुसरं सम नॉटचं घेणार आहोत. त्याच्यामध्ये हे कसं ठरवायचं? On the basis of conclusion. On the basis of conclusion. जर कन्क्लुजन जर आपलं काय असेल, पॉझिटिव्ह असेल, तर त्यावेळेस आपण काय करणार आहे? सम ARB घेणार आहोत. जर कन्क्लुजन आपलं निगेटिव्ह असेल तर आपण काय घेणार आहोत? सम AR not B. हे लक्षात ठेवा. आपल्याला जेव्हा ओनली अ फ्यू येईल त्यावेळेस आपल्याला हे दोन कन्क्लुजन लक्षात, बॅक ऑफ the mind लक्षात ठेवायचे आहेत आणि त्याला ह्या दोन स्टेटमेंटमध्ये कन्सिडर करून कन्क्लुजन वरून ठरवायचं आहे की सम घ्यायचं आहे का सम नॉट घ्यायचं आहे. ओके, जर कन्क्लुजन मध्ये पॉझिटिव्ह स्टेटमेंट असेल तर त्याला निगेटिव्ह मध्ये घेऊन उपयोग चालत नाही, त्याला मग पॉझिटिव्ह मध्येच घेऊन आपण चेकआउट करायचं आहे. ओके, सगळ्यात IMP point आहे ओनली आणि ओनली फ्यू साठी. हे दोन्ही पॉईंट लक्षात ठेवा. ओके, आपण आता काही एक्झाम्पल बघूयात. त्याच्यामध्ये आता एक्झाम्पल बघा, याच्यामध्ये जर बघितलं तर इथं काय दिलंय? रँकर्स आणि लुझर. रँकर कुठे आहे आपला? इथे. लुझर कुठे आहे आपला? इथे. ओके, आता लक्षात ठेवा की मी पहिल्यांदा ऑलरेडी एक्सप्लेन तुम्हाला केलंय की याच्यामध्ये तुम्हाला सांगतोय काय की ओनली मध्ये लक्षात ठेवा, ओनली मध्ये काय, ओनली ARB जेव्हा असतं, ओनली ARB त्याचा आपण जे फुल फॉर्म कसं करतो की ऑल बी आर ए, ह्याचं कन्सिडरेशन आपण कसं करतो? ऑल बी आर ए. पण लक्षात ठेवा की सेकंड एलिमेंटचं रिलेशन फक्त कोणाशी असतं? पहिल्याशीच असतं. म्हणजे जे बीचं जे रिलेशन आहे ते फक्त आणि फक्त कोणाशी असणार आहे? एच्या मध्ये असणार आहे. मग इथं जर बघितलं, एक्झाम्पल जेव्हा सॉल्व्ह करतो, रँकचं रिलेशन फक्त आणि फक्त कोणाशी असणार आहे? फक्त विनरशीच असणार आहे. बाकी कोणाशी असणार आहे का? बाकी रिमेनिंग जे काही सेंटेन्स स्टेटमेंट्स आहेत त्याचं कोणाशी त्याचं रिलेशन असणार आहे. सो इथं देताना त्यांनी काय दिलं? Rankers is not a no ranker is a loser. म्हणजे रँकर्स आणि लुझरचं कुठलंही रिलेशन नाही आहे. का बरोबर? तर 100% बरोबर आहे. ही होतं कशा फक्त फक्त मध्ये ओनली केसमध्ये. एवढं इझी आहे की ओनली केसमध्ये फक्त रिलेशन रँकरचं म्हणजे सेकंड एलिमेंटचं रिलेशन फक्त विनरचे असणार आहे, बाकी कोणाचे त्याचं रिलेशन लागत नाही, हे लक्षात ठेवा. सो हे काय झालं? करेक्ट झालं. त्याच्यानंतर पुढे जाऊन काय? All champion being winner is a possibility. हे काय आहे? पॉसिबिलिटी. आता चॅम्पियन कुठे रे? इथे. विनर कुठे रे? इथे. चॅम्पियन रिलेशन म्हणजे बाकी कुठलेही ह्याचं स्टेटमेंटचं काही घेणं देणं नाही. आणि ही केस कुठली झाली रे? समची. ही कुठली केस झाली? समची. आणि समच्या केसमध्ये all reverse, some not reverse, some no, ह्या सगळ्या केस पॉसिबिलिटीज काय जातात? बरोबर जातात. मग इथं काय आहे रे? All champion being winner is a possibility. म्हणजे ऑल काय झाली? करेक्ट झाले. म्हणजे ह्या दोन्ही कन्क्लुजन झाल्या true. So answer is both conclusion are follow, both conclusion are follow. लक्षात ठेवा की फक्त ओनली जेव्हा असेल त्यावेळेस फक्त काय करायचं? रँकाचं रिलेशन फक्त म्हणजे second element relation with first element, बाकी त्याचं काही कोणाशी कनेक्शन नसतं. सो आन्सर काय आलं आपलं? फर्स्ट आणि सेकंड काय झालं? फॉलो. फर्स्ट आणि सेकंड काय झालं? फॉलो. ओके, बघूया नेक्स्ट एक्झाम्पल. ह्याच्यामध्ये काय सांगितलं? इंजिनियर आणि लॉयर. इंजिनियर आणि लॉयर. इंजिनियर कुठे रे? इथे, राईट. इंजिनियर इथे, बाकी कुठे नाही. लॉयर कुठे रे? इथे. ओके, इंजिनियर आणि लॉयर. आता कनेक्ट होताना कशाने होणार आहे? कनेक्ट डॉक्टरने. ओके, कनेक्ट कशाने होणार आहे? डॉक्टरने. इथे 100 आहे, राईट. ऑल असल्यामुळे 100 आहे, त्यामुळे डॉक्टरने कनेक्ट होईल. इथं इंजिनियर काय होईल? 50 आणि लॉयर काय होईल? 50. इथं इंजिनियर किती आहे? 100, राईट. आता 50 म्हणून 100 आपण करू शकतो का रे? नाही करू शकत. म्हणजे काय झालं? चुकीचं झालं. त्याच्यानंतर इथे काय म्हणतं? डॉक्टर आणि ऍक्टर. आता डॉक्टर आणि ऍक्टर, ऍक्टर कुठे रे? फक्त इथंच आहे. ऍक्टर कुठे तो आपला आपला इथंच आहे आणि बाकी कुठे आहे का? नाहीये. आणि हा कनेक्ट कोणाशी आहे? फक्त आणि फक्त लॉयरशीच. कारण काय आहे हा? ओनली. जेव्हा ओनली असेल तर second element connect with only first element, बाकी त्याचं बाकी कोणाशी काही घेणं देणं नसतं. आणि सांगताना काय म्हणतोय? No doctor is actor. Actors आणि डॉक्टरचा काही संबंध नाही. त्यामुळे हे काय झालं?
करेक्ट झालं. सो ह्याचा आन्सर काय? Second, only second, only second. एवढं इझी आहे. पहिलं तर स्टेटमेंट काय, पहिलं कन्क्लुजन तर डिरेक्ट सेंटेन्स होतं, आपल्याला 150च्या रूलनी कनेक्ट करून फक्त काय करायचं, सॉल्व्ह करायचं होतं. पण इथं काय झालं, तर इथं सम असल्यामुळे इथं 50 100 रुपये खर्च आपण करू शकत नाही, त्यामुळे डायरेक्टली ते काय झालं, फॉल्स झालं. आणि दुसरं काय झालं की ओनलीचं कनेक्शन असल्यामुळे ऍक्टरचं कनेक्शन फक्त आणि फक्त कोणाशी असतं, फक्त लॉयर्स, बाकी कोणाचं नसतं. त्यामुळे no actor is no doctor is actor हे काय झालं आपलं ट्रू झालं. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचं एक्झाम्पल बघूया. <clears throat> पुढच्या एक्झाम्पल मध्ये आता काय, हे सगळं ओनली ओनली फ्यूच आहे. ओके, हे काय ओनली फ्यूच. आपण ओनली फ्यूचं ह्याच्यामध्ये दोन स्टेटमेंट मध्ये काय करतो, कन्क्लुजन. एक तर काय होतं, सम होतं किंवा सम not, right, दोन्ही याच्यामध्ये होतं. पण हे कशावरून ठेवतो आपण, कन्क्लुजन वरून. हे कशावरून ठेवतो, कन्क्लुजन. आता इथं काय लक्षात ठेवा, इथं some fan is chain is a possibility, हे पॉसिबिलिटी आल्या. ठीक आहे, some fan is chain is a possibility. आता पॉसिबिलिटी पण कशाची, ही positive possibility, right, positive possibility. त्यामुळे आपण इथं सगळेच काय घेणार, सम घेणार. आता मग इथं ओनली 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 तिन्ही ओनली असणं म्हणजे काय असणार आहे, सम. तिन्ही काय असणार आहे, सम. आणि सम कुठेही कनेक्ट होत नाही. जर कुठेही कनेक्ट होत नाही त्यावेळेस हे काय असतं, सगळ्या पॉसिबिलिटी काय असतात, करेक्ट असतात. सगळ्या पॉसिबिलिटी काय असतात, करेक्ट असतात. So some fan is chain is a possibility, हे काय झालं, ट्रू झालं. Some fan is a chain is a possibility, हे काय झालं, ट्रू झालं. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे नेक्स्ट काय म्हणतोय, all fan is turbine, all fan is turbine, all fan is turbine. आता लक्षात ठेवा, हे काय झालं आपलं म्हणजे इझी स्टेटमेंट, डायरेक्ट स्टेटमेंट आलं. तर इथं फॅन आणि टर्बाइन, फॅन कुठे आपला इथे, टर्बाइन कसं आहे इथे. हे जर आपलं समनी स्टेटमेंट जर आपण कंटिन्यू केलं तर पोरेट्स आणि पोरेट्स, पोर्स आणि पोर्स हे काय होणार, कनेक्ट होणार नाहीये. त्यामुळे हे काय झालं, फॉल्स झालं. हे काय झालं, फॉल्स झालं. सो आन्सर काय येणार आहे, only first is follow, only first is follow. त्याच्यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल बघूयात. आता नेक्स्ट एक्झाम्पल, नेक्स्ट एक्झाम्पल मध्ये काय, ब्लॅक आणि कलर. ब्लॅक कुठे आहे आपला, इथे आहे. ठीक आहे. कलर कुठे आहे आपला, इथे. ब्लॅक आणि इथे. आता ब्लॅक आणि कलर, ब्लॅक कलर इथे घेतला आणि कशामध्ये, फक्त एकाच सेंटेन्स मध्ये, ओनली फ्यूच्या सेंटेन्स मध्ये, राईट. ओनली फ्यूच्या सेंटेन्स मध्ये इथं आपण काय करतो, only a few, only a फ्यूला आपण कन्सिडर करतो. एक तर काय होतं, समनी आणि सम नॉटनी. ओके, समनी आणि सम नॉटनी. आता लक्षात ठेवा, can be black can be some, एक तर हे काय आहे पॉझिटिव्ह, समजा पॉझिटिव्ह मध्येच घेतलं, राईट, पॉझिटिव्ह मध्येच जर घेतलं तर समच्या केसेस कुठे, ऑल ऑन the reverse जे असते ते काय असते, ट्रू असते. म्हणजे ब्लॅक इकडं कलर तिकडं आहे का, इथं ब्लॅक इकडे कलर इकडे. सो हे काय झालं, करेक्ट झालं. हे काय झालं? करेक्ट झालं. त्याच्यानंतर नेक्स्ट बघितलं, movies can be printer. Movies आणि प्रिंटर. मूवीज कुठे आहे? इथे. प्रिंटर कुठे आहे? इथे, राईट. इथं आपण कन्सिडर करताना काय सम आहे, म्हणजे इथं आपण कन्सिडर करताना समनी कन्सिडर केलं तर इथं काय होतं? ऑल रिव्हर्स. ऑल रिव्हर्स जो असतो काय असतो? करेक्ट असतो. ऑल रिव्हर्स म्हणजे पहिल्यांदा काय हवं? प्रिंटर, नंतर काय हवं? मूवी. इथं आहे का रे? इथं पहिल्यांदा मूवी, इथं काय आहे? प्रिंटर. म्हणजे हे काय झालं? फॉल्स. हे काय झालं? फॉल्स. सो आन्सर काय आलं आपलं? Only first is false, only conclusion first is true. एवढ्या इझीनी आपण सम नॉटच्या आता सॉल्व एक्झाम्पल करतोय, राईट. अजून एक एक्झाम्पल लास्ट बघूयात. ठीक आहे. आता काय? एस आणि डायमंड, एस आणि डायमंड. एस कुठे रे आपला? इथे, राईट. आणि डायमंड कुठे आहे? इथे. ओके. आता कनेक्ट करत असताना आपण हे दोन स्टेटमेंट आपण कनेक्ट करणार आहे, राईट. कनेक्ट केल्यानंतर हे काय असणार आहे? Some not, sum not, right. Sum दोन्ही सम not होईल. म्हणजे इथं काय असणार आहे? 50 100 50 100. 50 100 50 100 कनेक्ट केल्यानंतर आपल्याला काय जे स्टेटमेंट होणार आहे ते 50 100 होणार आहे, राईट. म्हणजे सम नॉटचाच रिझल्ट येणार आहे. सम नॉटचा रिझल्ट आल्यानंतर सम नॉट मध्ये आपण काय म्हणतो की ज्या केसेस असतात त्या कुठल्या ट्रू येतात? एकतर all reverse, some not reverse, त्याच्यानंतर नो आणि सम ह्या येतात, करेक्ट येतात, नो आणि सम. ओके. आता आपण ह्याच्यामध्ये जर बघितलं 50 आणि 100 सम नॉटनी कनेक्ट झाला तर no ace is diamond is a possibility, no ace is a diamond is a possibility आहे का? नोच्या सगळ्या केसेस काय होतात? करेक्ट होतात. त्यामुळे हे काय झाली? करेक्ट येईल. No ace is a diamond is काय झालं? पॉसिबिलिटी आहे, करेक्ट. त्याच्यानंतर all diamond can be jack, all diamond, all diamond, all diamond can be jack. आता डायमंड आणि जॅक कुठे आहे? इथं. ओके, थोडा आता क्लिअर करतो. डायमंड कुठं आहे? इथे. जॅक कुठे आहे? इथे. कनेक्ट कशाने केलाय? क्लबनी, राईट. कनेक्ट कशाने केलाय? क्लबनी. मला दोन कनेक्ट झाले. दोन कनेक्ट झाल्यानंतर इथं काय आलं? 100. इथं 100 आला आणि डायमंड काय आला रे? 100. ठीक आहे. कनेक्ट केल्यानंतर जॅक 100 आला, डायमंड 100 आला. म्हणजे ही केस कुठली झाली रे? नोची. आणि नोच्या केसेसमध्ये सगळ्या केसेस काय असतात? फॉल्स असतात. मग हे काय झालं? फॉल्स. पुढे काही कनेक्शन वगैरे काय करत चेक करत बसायची गरज नाही. So answer is only first conclusion follow. ठीक आहे. अशा पद्धतीने आपण ओनली आणि ओनली अ फ्यू ह्या केसेस कशा सॉल्व्ह करायच्या ह्या बघितलेल्या आहे. ह्या पद्धतीने आपण थांबूया इथेच. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.